Navapur वडदे गावात किराणा दुकानाला भीषण आग, एकाचा मृत्यू. नवापूर तालुक्यातील वडदे गावात शनिवारी दुपारी एका दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये एका व्यक्तीचा आगीत होरपळून मृत्यू झालाय. यावेळी नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार वडदे गावात एका घरामध्ये किराणा दुकान चालत असताना अचानक दुपारी शॉर्ट सर्किटने आग लागल्याची घटना घडली आहे. या 70 वर्षीय पाऱ्या काथुड्या कोकणी आगीत सापडल्याने गंभीर जखमी झालेत. त्यांना खासगी वाहनातून उपचारासाठी खांडबारा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आले. जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान त्या वयोवृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. आगीत संपूर्ण घर व दुकान जळून खाक झाले. हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. वडदे गावातील दुपारी एका घरातील छोट्या किराणा दुकानाला आग लागल्याने ग्रामस्थ, आजूबाजूच्या नागरिकांनी मिळेल त्या साधनाने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने तात्काळ रौद्ररूप धारण केले आणि मोठा पेट घेतल्यामुळे आगीत दुकानासह घर जळून खाक झाले. त्यात एका जणाचा आगीत होरपळून मृत्यू झाल्याची देखील घटना घडली आहे. या आगीमध्ये संसारोपयोगी साहित्य व किराणा दुकानातील किराणा संपूर्ण जळून खाक झाला असून या आदिवासी कुटुंब आर्थिक संकटात सापडले आहे. शासनाने आगीचा पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाई करून द्यावी, अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.